सकाळी सकाळी आता इथं माझी झालेली आहे सुंदर अशी देवपूजा. नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना आणि Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर आता आपण केलेले आहेत Kunku Tikali Kitchen या चॅनलवर व्लॉगला सुरुवात. तर आज सकाळी सकाळी मी या कारणानं व्लॉग चालू केलेला आहे, कारण आता तुम्हाला माहीतच आहे आमच्या शंभर माणसाच्या कुटुंबातील पुन्हा एक लग्न आहे आणि आता सर्व काही आटोपलेलं आहे आणि आता आज खरेदीला जायचं आहे. तर नव नवरदेवाचा बस्ता आहे, नवरीचा बस्ता झाला आहे, तर नवरदेव नवरीचा बस्ता एकत्र केलेला नाही आम्ही, कारण आता जशा जशा पद्धती बदलत चालतात तसं तसं रीतीप्रमाणे आपल्यालाही चालावं लागतं. तर आता नवरीनी साड्या ते सर्व खरेदी केलेलं आहे आणि त्याच्यावरच मॅचिंग आता नवरदेवाचे ड्रेस आज आम्हाला घ्यायचे आहेत. तर आम्ही सर्व जाणार आहोत आज बस्त्याला आणि तुम्हाला मी आता पूर्ण व्हिडिओ बस्त्याचा शेअर करणार आहे. आणि आम्हीही वहिनीला आणि दादाला म्हणजे ज्योतीच्या आईवडिलांना आमच्यातर्फे आहेर घेणार आहोत आणि त्यांच्यातर्फेही आम्हाला पुन्हा मांडव परतणी आहे. मांडव परतणी म्हणजे तेही आम्हाला कपडे घेतात लग्नात आणि आम्हीही त्यांना घेतो. तर अशा पद्धतीने देवाणघेवाण ल लग्न कार्यामध्ये चालूच असती आणि सर्वांचीच खरेदी आहे. तर दोन गाड्या आहेत, तर आम्ही जाणार आहोत. तर चला आज तुम्हाला पण मी आमच्याबरोबर घेऊन जाते विकासच्या बस्त्याला. तर लग्न खूप जवळ आलेलं आहे आणि आता हे सर्व क करता करता लग्नाची तारीख कशी जवळ आली ते पण कळालं नाही. तर पुढं बरंच आता सुरू झालेले आहेत लग्नाचे कार्यक्रम. तर चला आज तुम्हाला मी सर्वात पहिला व्हिडिओ दाखवते विकासच्या बस्त्याचा. तर चला तर चला स्वागत आहे आपलं Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये. तर आम्ही सर्वजणी या बोलेरोमध्ये चाललेलो होतो. तर आरतीही आलेली आहे आणि तर सर्व मुलींचीही खरेदी होती आणि आमचीही खरेदी होती. तर सर्व छान असं चाललेलो होतो. तर एकत्र कुटुंब असल्यामुळे आणि खूप माणसं असल्यामुळे आम्हाला खूप असं गाड्या करावं लागतात आणि माणसं पण बरेच असे न्यावं लागतात कोणत्याही कार्यक्रमाच्या वेळेस खरेदीला किंवा काही. तर इथं खूप सुंदर असं दृश्य आणि अहिल्यानगरमध्ये आम्ही पोहोचलेलो होतो एक मोठ्याशा मॉलमध्ये. तर खूप अशा साड्या, खूप सुंदर सुंदर साड्या, घागरे, पैठणी, काय काय सगळं तर पाहून असे डोळे दिपायची वेळ येते. तर वहिनी त्या एकदम अशा ठम्म बसलेल्या होत्या, काहीच कळाना कोणती साडी घ्यावा काय करावं. तर बराच वेळ त्याच्यातच गेला. तर आम्ही सुरुवातीला बऱ्याच अशा वाटण्याच्या साड्या खरेदी केल्या वरमायांच्या आणि मग नंतर आम्ही स्वतःसाठी साड्या खरेदी करायला इथं आलेलो आहोत.
तर इथं वरमाईसाठी आम्ही घेतलेली होती हिरवी पैठणी. तर आम्ही दोघींनीही तिघींनीही सारख्या चंद्रा पैठण्या घेतलेल्या होत्या आणि खूप सुंदर अशा साड्या आहेत ह्या चंद्रा पैठणी.
अंगावर टाकून पहा बरं वहिनी, हिरवी साडी अंगावर टाका ना, वरमाईची साडी. उलट दिसत याच्यावर.
ते साड्या किती आल्या आपल्याला इथे? ते साड्या किती आल्या?
आवडली का? लय तिला लय आवडली साडी, ती घेऊन टाक, जाऊ दे. हम्म हा, आणि ज्योतीला ती ए तो कलर किती छान आहे बघ ना. आमचे दोघे सासू सोनाचे वेगळ्याच होऊन जाते नेवेस.
इथं आता ज्योतीला आणि आरतीला सर्व मॅचिंग करायचं होतं, मुलांचं आणि त्यांच्या पूर्ण फॅमिलीचं मॅचिंग मॅचिंग करायचं होतं. तर त्यांनी दोघींनी निवडलेल्या होत्या या साड्या, पण त्यांच्या मिस्टरांना काही पसंत आल्या नाही, त्यांनी त्या रिजेक्ट केल्या आणि पुन्हा दुसऱ्या साड्या घ्यायला लावल्या. तर त्यांनी परत दुसऱ्या साड्या घेतलेल्या आहेत.
आलेलो आहोत आज बस्त्याला. तर आता मुलींचं चालू आहे साड्या चॉईस. आम आमच्या झालेल्या आहेत वहिनीच्या आमच्या साड्या चॉईस. तर आरतीनं घेतली इथं हा शालू. हा ज्योतीचं दाखवते ना आता, ज्योती तिकडे नेसू राहिली. आणि मुलं गेलेले आहेत दुसऱ्या दुकानात, नवरदेव पण दुसऱ्या दुकानात गेलेला आहे, ऋग्वेद ऋषांक पण त्यांच्या बरोबरच आहेत. तर आम्ही वहिनीने आम्ही सारख्या सारख्या साड्या घेतल्यात. तर इथं दुकानात आल्यावर काही सुधरत नाही, नेमकं काय घ्यावं तेच कळत नाही. <laughs> नवरदेवाचे वडील राहिलेत अजून. तर वरमाईने घेतली साडी हिरवीगार. तर ज्योतीचा लुक दाखवते तुम्हाला थोडा.
ज्योतीला ही साडी खूप आवडली होती, पण श्यामला कलर आवडला नाही आणि त्यांनी ही रिजेक्ट केली. तर तिने नंतर दुसरी साडी घेतलेली आहे, तर तीही तुम्हाला आम्ही दाखवणारच आहोत.
छान वाटते अगं, काहीतरी वेगळा कलर आहे, राहू दे.
तर नंतर मुलांचे कपडे घेतले. तर सर्वांना सारखे अशा असे कपडे घेतलेले आहेत आणि शिवायला टाकले होते. तर खूप सुंदर सुंदर शेरवानी इथं होत्या, तर शिवूनही मिळत होत्या. तर सर्वांनी कापड घेऊन शेरवानी शिवायला टाकलेल्या होत्या.
झालं का सगळ्यांचं सगळं?
तर इथं ऋग्वेद ऋषांची ही शेरवानी शिवायला टाकलेली होती.
ऋग्वेद ऋषांकचं माप नाही ना?
आधीच काढायचे ना.
हा ना,
बर, मी म्हणतो होतो पण विकीचं चालू होतं मोबाईल.
चला, विकीच फायनल होत नव्हतं, विकीच झालं.
हा, तर आता सगळ्यांचे झाले का ड्रेस घेऊन? पोरांचे
सगळ्यांचे झाले आता. आनंदीच्याच बाकी. आता आनंदी राहिली फक्त बस.
सगळ्यात मोठा माणूस राहिला.
सगळ्यात लाडका माणूस.
हा, तर आता ऋग्वेद ऋषांकचं पण माप द्यायचंय, तर सगळ्यांना जोधपुरी शिवून घेणार आहोत. तर झालंय आता सगळ्यांची खरेदी.
लग्नाच्या व्हिडिओ मध्ये बघा सगळ्यांचे कपडे.
शंभर माणसांच्या कुटुंबातलं पुन्हा एक नवरदेव. तर चला सगळे व्हिडिओ बघा. झालेले आहे आता लग्नाला सुरुवात, लग्नाच्या खरेदीला सुरुवात. तर मुलींनी काय घेतलं? घागरा घेतला. आणि वे बुवानी मोदी जॅकेट, मोदी ड्रेस घेतलाय ना.
मोदी ड्रेस.
तर चला आता नाश्ता बिष्टा घेऊ आता मस्त. ए हा वे भुका लागले सगळ्यांना.
चला ना मग.
संध्याकाळचे वाजले आता सात साडेसात वाजलेत आणि सगळ्यांचे चेहरे बघा किती बारीक बारीक झाले.
शेवट नाश्त्यावर करायचा आता.
शेवट नाश्त्यावर करायचा आहे. सगळे कंटाळलेत आता, दिवसभर कपडे बघितले.
पडन बरं का ते, त्याला हात नका लावू, ते पडन ती
भूक लागली.
तुमच्या मापा द्या आता. दादा चला चला पिल्लू.
आता चाललोय लहान बाळाचा ड्रेस घ्यायला दुसऱ्या दुकानात. तर एवढं मोठं कुटुंब आहे आणि सर्वांचे कपडे घ्यायचे तर भरपूर असा वेळ जातो. तर आज आम्ही लवकरच आलो होतो खरेदीला, पण आज दिवसच गेला पूर्ण. तर आज नवरदेवाचे पण कपडे घेतलेत. पेशवाई श्रीमंत अहमदनगरमध्ये एक से बडकर एक दुकान आहेत. सर्वांची खरेदी करता करता आम्हाला खूप असा उशीर झालेला होता आणि आठ साडेआठ तर दुकानातच वाजले होते आणि ऋग्वेद ऋषांगला आणि सर्वांनाच खूप अशी भूक लागलेली होती. तर पटकन पटकन आनंदीचा ड्रेस घेतला. तर तुम्हाला दाखवते आनंदीच्या घागऱ्याचा कलर किती सुंदर असा आहे. तर इथंच मुलचंद मिल आहे आणि लहान मुलांचे कपडेही वेगळ्या दुकानात आहेत. तर सर्व आम्ही असं मि मिलमध्येच खरेदी केलेलं आहे. तर चला तुम्हाला दाखवते आनंदीचा घागरा. हा हा छान छान छान. तर इथे अहिल्यानगरच्या पुढं निघाल्यावर टोल नाक्याजवळ ऑरेंज व्हॅली नावाचं एक सुंदर असं हॉटेल आहे. आम्ही सग सर्वजण या हॉटेलमध्ये जेवायला थांबलो होतो. तर भरपूर असं
ब बरेच जण होतो आम्ही. तर ऑर्डर दिली, ऑर्डर यायला बराच वेळ लागला. तर तोपर्यंत मुलींनी छान छान असं फोटो सेशन केलेलं होतं आणि खूप सुंदर असं दृश्य होतं ह्या हॉट हॉटेलमध्ये बघण्यासारखं. कारंजे उडत होते आणि आमच्या पाठीमागे एक बड्डेही साजरा होत होता आणि समोर क्रिकेटही चालू होतं या स्क्रीनवर. तर कोणाचं कशाकडे लक्ष नव्हतं, कारण भूक लागलेली होती सर्वांना.
तर सगळी खरेदी झालेली आहे आता आणि इथं ऑरेंज विलामध्ये आम्ही जेवायला थांबलोय सगळे. तर सगळे वाट बघतात जेवणाची, खूप भूक लागली सगळ्यांना. बाईचं तोंड फार उतरून गेलंय. रानात काम केल्यावर पण इतकं उतरत नाही. <laughs> होय, इतकं खरेदीला उतरलं तोंड.
लागली आता लई भूक लागली खूप.
हम्म हम्म लय भारी. हम्म.
हे देऊ का मग जास्त खाल तरी.
तर सर्वात अगोदर इथं पनीर चिली सर्वांनी खूप अशी पटकन फस्त केलेली होती आणि पुन्हा सर्व सर्वजण जेवणाची वाट पाहत होते. तर सर्वांना पुन्हा जेवणात छान अशी पनीर भाजी, मिक्स व्हेज आणि खूप सुंदर सुंदर जेवण ताटामध्ये आलेलं होतं आणि सर्व असे तुटून पडलेले होते जेवणावर. तर चला तुम्ही पण या जेवायला. तर अशा पद्धतीने सर्वांची सुंदर अशी खरेदी आणि छान अशी पार्टी विकी मामाने दिली होती. तरीही सर्वांना आईस्क्रीम खायची होती.
नवरदेवासंग बोलूया थोडस. कसे कसे ड्रेस घेतले नवरदेवानी?
अं, सर्व फंक्शनसाठी घेतले ड्रेस.
हम्म मॅचिंग मॅचिंग नवरीला.
मॅचिंग घेतले, नवरीचे मॅचिंग घेतले.
हा, नवरीने नवरदेवाने आता आम्हाला सगळ्यांना इथं पार्टी दिलेली आहे. तर आमचा नवरदेव कसा वाटतोय? <laughs> एकदम स्मार्ट.
तर आता नवरदेव चालणार आहे मावा कुल्फी सगळ्यांना परत, आणि मग नंतर आमचं फंक्शन संपूर्ण संपणार आहे, आहे का नाही?
संपणार आहे.
<laughs> तर मंडळी, अशा पद्धतीने आमचा पुन्हा एका लग्नाची छान अशी खरेदी नवरदेवाची झालेली आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Kunku Tikali Kitchen या चॅनलला अगोदर जरूर सबस्क्राईब करून घ्या आणि असे सुंदर सुंदर व्हिडिओ पहा.